कोणतीही दुर्घटना दुःखद असते आणि त्याच्यामध्ये एवढंच आहे की हे काय राजकारण करण्याचं ठिकाण नाही आहे. कालचा जो परवाची जी चिनाब रेल्वे ब्रिजचं जे उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलं, हे एक इंजिनिअरिंग मार्वलच आहे जे रेल्वेने निर्माण केलेलं आहे. आता ही ज्या अशा घटना घडतात त्यामध्ये मग सिग्नल फेल्युअर आहे का, मोटरमध्ये चूक आहे का, आणखीन कशामुळे घडलं आहे, आता याच्या चौकशीचा भाग येतो. मला वाटतं विरोधकांकडे आता कुठे मुद्दे शिल्लक नाही, पण म्हणजे या सगळ्या गोष्टीचा माझ्यासारख्या तरी कार्यकर्त्याला दुःखाने वेदना होतात आणि ते चिड येते की कोणत्या विषयाचं राजकारण करावं. पण मला वाटतं त्याच्यामध्ये त्यांना माझी एवढी विनंती आहे की आपण ही सगळी घटना एकदा चौकशी होऊ दे, मग आपण त्याच्यावर भाष्य केलं उचित राहील. नाही, आता अनेक दिवसामध्ये रेल्वेच्या ट्रॅक्समध्ये वाढ झाली. आता मुंबई मेट्रोसारखे प्रकल्प आता यशस्वीपणे त्याची कार्यवाही सुरू आहे. आता ह्या ज्या गर्दीच्या काळामध्ये जे प्रवासी रेल्वेला धरून जातात हे नित्य चित्र आपण रोज पाहतोय. खरं तसं व्हायला नाही पाहिजे. रेल्वे सुरक्षा दलानं किंवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी याच्यात विशेष काळजी घेण्याची आवश्यकता होती. पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा चौकशी, अंतिम चौकशी झाल्यानंतर आपल्याला वस्तुस्थिती आपल्याला कळेल काय घडलंय ते.